श्री स्वामी समर्थ. या व्हिडिओमध्ये आपण 30 सप्टेंबर ते 6 ऑक्टोबर या आठवड्याचे साप्ताहिक राशी भविष्य पाहणार आहोत. या आठवड्यामध्ये सर्वपित्री अमावस्या आहे. पितृपक्ष संपून घटस्थापना होत आहे. कोणत्या राशीवर याचे कोणते परिणाम होणार आहेत ते आपण पाहणार आहोत. तसेच यामध्ये तुमच्यासाठी राशीनुसार शुभ रंग आणि शुभमंत्रही सांगणार आहे, ज्यामुळे कमकुवत ग्रहांना बळ मिळेल आणि तुमच्या या आठवड्यातील समस्या, अडचणी यातून काही ना काही मार्ग नक्की मिळेल. या व्हिडिओमध्ये आपण तुमची नोकरी, व्यवसाय, आरोग्य, कुटुंब, विद्यार्थी, नातेवाईक, प्रेमजीवन या संबंधीही जाणून घेणार आहोत माझ्यासोबत. नमस्कार, मी ज्योतिष विशारद सौ मनीषा दळवी. 30 सप्टेंबर ते 6 ऑक्टोबर या आठवड्याचे साप्ताहिक राशीभविष्य पाहण्याआधी तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. मेष राशी. या आठवड्यात मेष राशीने निळा व पिवळ्या रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम महाविद्याय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. मेष राशीच्या लोकांसाठी हा आठवडा शुभ असणार आहे. या आठवड्यात तुम्हाला तुमच्या कामामध्ये मित्रांचे आणि नातेवाईकांचे अपेक्षित सहकार्य मिळेल. व्यवसायामध्ये अजिबात घाई करू नका. नोकरदार लोकांवर कामाचा अतिरिक्त ताण असेल. वरिष्ठ आणि कनिष्ठ सहकाऱ्यांच्या मदतीने तुम्ही तुमची कामे पूर्ण करू शकाल. नवीन लोकांशी भेट होण्याचीही शक्यता आहे, ज्याचा तुम्हाला भविष्यामध्ये खूप फायदा होईल. या आठवड्यात तुमच्या मालमत्तेमध्येही वाढ होण्याची शक्यता दिसत आहे. वडिलोपार्जित मालमत्ता मिळविण्यात येणाऱ्या अडचणी थोड्याफार प्रमाणात कमी होतील. दीर्घकाळासाठी केलेली गुंतवणूक फायदेशीर ठरेल. नातेसंबंधाच्या दृष्टिकोनातूनही हा आठवडा शुभ असणार आहे. जोडीदाराचे उत्तम सहकार्य तुम्हाला मिळेल. तसेच बहीण भावाच्या नात्यामध्येही गोडवा राहील. तुम्ही एखाद्या धार्मिक ठिकाणाला भेट देण्याचीही शक्यता आहे. या आठवड्यात आरोग्याच्या किरकोळ तक्रारी जाणवतील, परंतु जास्त काळजी करण्याची गरज नाही. वृषभ राशी. या आठवड्यात वृषभ राशीने करडा व सोनेरी रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम जगन्मात्रे नमः या मंत्राचा जप नियमित करावा.
वृषभ राशीच्या लोकांसाठी हा आठवडा शुभ फलदायी ठरणार आहे. तुमची रखडलेली कामेही मार्गी लागतील. वरिष्ठांचे आणि कनिष्ठांचे सहकार्य मिळाल्याने कामातील अडचणी कमी होण्यास मदत होईल. नोकरदार महिलांचा कामाच्या ठिकाणी तसेच कुटुंबात मान सन्मान वाढेल. कुटुंबातील सदस्यांचे पूर्णपणे सहकार्य मिळेल. अचानक एखाद्या धार्मिक ठिकाणाला भेट देण्याचीही शक्यता आहे. कामासाठी केलेले प्रवास फायदेशीर ठरतील. तसेच तुम्हाला आर्थिक प्रगतीच्या अनेक चांगल्या संधीही मिळतील. शेअर मार्केटमध्ये अडकलेला पैसा अनपेक्षितपणे थोड्याफार प्रमाणात परत मिळेल. हितचिंतकांच्या मदतीने एखादे महत्त्वाचे कामही पूर्ण होईल. या आठवड्यात तुम्हाला हंगामी आजाराचा त्रास होण्याचीही शक्यता दिसत आहे. विद्यार्थ्यांनी अजिबात वेळ वाया न घालवता जास्तीत जास्त मेहनत करावी. नातेसंबंधाच्या दृष्टिकोनातून हा आठवडा सामान्यच असणार आहे. कुटुंबामध्ये आनंदाचे वातावरण राहील. घरामध्ये एखाद्या प्रिय व्यक्तीच्या येण्याने तुम्ही खूप आनंदी असाल. प्रेमसंबंध अधिक घट्ट होतील. तुम्हाला तुमच्या जोडीदारासोबत आनंदाने वेळ घालवण्याची संधी सुद्धा मिळेल. तसेच तुमचे वैवाहिक जीवनही आनंदी असेल. मिथुन राशी. या आठवड्यात मिथुन राशीने पांढरा व पिवळ्या रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम महालक्ष्मी नमः या मंत्राचा जप नियमित करावा. मिथुन राशीच्या लोकांना या आठवड्यात प्रगतीच्या नवीन संधी मिळतील. फक्त त्या संधीचा पुरेपूर फायदा करून घेण्यासाठी तुम्हाला तुमचा वेळ आणि थोडासा पैसा याचे योग्य असा वापर करावा लागेल. विरोधकांपासून या आठवड्यात सावध राहावे लागेल, कारण तुमच्या कामामध्ये अडथळे आणण्याचा ते पूर्णपणे प्रयत्न करतील. तुमच्यावरती कामाचा अतिरिक्त ताण असेल. हा अतिरिक्त ताण सांभाळून तुम्ही जर तुमची जबाबदारी यशस्वीपणे पार पाडली तर तुम्हाला एखादी नवीन जबाबदारी किंवा एखादे पद मिळण्याचीही शक्यता दिसत आहे. व्यवसायात अपेक्षित नफा मिळेल. तसेच एखाद्या प्रभावशाली व्यक्तीच्या मदतीने तुम्हाला व्यवसायात अनेक संधीही मिळतील. करिअरमध्ये यश मिळवण्याच्या दृष्टिकोनातून हा आठवडा फलदायी असणार आहे. उच्च शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना परदेशात जाण्याची सुद्धा संधी मिळेल. नातेसंबंधाच्या दृष्टिकोनातूनही हा आठवडा शुभ आहे. या आठवड्यात तुम्हाला तुमच्या जोडीदाराबरोबर वेळ घालवण्याची संधी मिळेल. तसेच तुमच्यातील भावनिक संवादही वाढेल. तुमचे वैवाहिक जीवन आनंदी असेल. या आठवड्यात आरोग्याच्या थोड्याफार तक्रारी जाणवतील, परंतु वेळीच डॉक्टरांचा सल्ला घ्या. तसेच प्रवास करताना सावधानता मात्र बाळगा.
कर्क राशी. या आठवड्यात कर्क राशीने गुलाबी व राखाडी रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम शिवप्रियाय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. कर्क राशीच्या व्यक्तींसाठी हा आठवडा संमिश्र स्वरूपाचा असेल. या आठवड्यात तुम्हाला तुमच्या कामात अडचणी जाणवतील. कुटुंबातील सदस्यांशी काही गोष्टींवरून वाद होण्याचीही शक्यता दिसत आहे. मित्रांकडून आणि नातेवाईकांकडून अपेक्षित सहकार्य न मिळाल्याने तुम्ही थोडेसे अस्वस्थ असाल. कुटुंबातील वाद टाळण्यासाठी तुम्हाला खूप सावधगिरीने वागावे लागेल. हंगामी आजारांपासून थोडेसे सावधच राहा. गाडी चालवताना सावकाश चालवा. दुखापत होण्याची शक्यता दिसत आहे. या आठवड्यात तुम्हाला मणक्यांचा त्रास जाणवेल. व्यवसाय आणि करिअरच्या दृष्टिकोनातून हा आठवडा थोडासा चढ उताराचाच असेल. कोणताही महत्त्वाचा निर्णय घेण्यापूर्वी आपल्या हितचिंतकांचा सल्ला अवश्य घ्या. पैशांचा व्यवहार करताना अतिशय सावधगिरी बाळगा. दुसऱ्यावर अवलंबून न राहता आपले काम उत्तम पद्धतीने पूर्ण करण्याचा पूर्णपणे प्रयत्न करा. त्याचे सकारात्मक परिणाम तुम्हाला नक्की पाहायला मिळतील. मुलांशी संबंधित एखादी समस्या तुमच्यासाठी चिंतेचे कारण ठरेल. प्रेमसंबंधामध्ये अतिशय सावधगिरीने वागावे लागेल, का तर बदनामी होण्याची शक्यता दिसत आहे. सिंह राशी. या आठवड्यात सिंह राशीने लाल व चंदेरी रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम शुभाय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी हा आठवडा सर्वसामान्य असणार आहे. या आठवड्यात तुमची कामे वेळेवर पूर्ण होतील. करिअर आणि व्यवसायाच्या दृष्टिकोनातूनही हा आठवडा फलदायी ठरेल. या आठवड्यात कामासाठी छोटे मोठे प्रवास करावे लागतील. प्रवासादरम्यान एखाद्या प्रभावशाली व्यक्तीशी संपर्क आल्याने तुम्हाला भविष्यामध्ये अनेक नवीन संधी सुद्धा मिळतील. या आठवड्यात तुमचा अचानक खर्च वाढणार आहे. सिंह राशीच्या लोकांनी आपल्या नातेवाईकांचा अपमान होणार नाही, आपल्या मित्रांचा अपमान होणार नाही याची काळजी घ्यावी. आपल्या बोलण्यावर आणि वागण्यावर नियंत्रण ठेवावे, म्हणजे नात्यामध्ये दुरावा येणार नाही. स्पर्धा परीक्षेची तयारी करत असलेल्या विद्यार्थ्यांचे अभ्यासापासून लक्ष विचलित होण्याची शक्यता दिसत आहे. तुमचा बराच वेळ मजा करण्यात किंवा सहलीला जाण्यात खर्च होईल. कोणतेही नवीन काम सुरू करण्यापूर्वी आपल्या हितचिंतकांचा सल्ला जरूर घ्या. आपल्या जोडीदाराच्या भावनांचा आदर करा. या आठवड्यात आरोग्याची तुम्हाला विशेष काळजी घ्यावी लागेल.
कन्या राशी. या आठवड्यात कन्या राशीने जांभळा व पांढऱ्या रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम शांताय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. कन्या राशीच्या लोकांसाठी हा आठवडा अतिशय शुभ असणार आहे. या आठवड्यात नातेवाईकांच्या आणि मित्रांच्या सहकार्याने तुमची कामे वेळेवर पूर्ण होतील. तसेच रखडलेली कामेही मार्गी लागतील. करिअर आणि व्यवसायामध्ये नवीन संधी मिळतील. स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना एखादी चांगली बातमी मिळेल. जर तुम्ही नोकरी बदलण्याचा विचार करत असाल तर या आठवड्यात तुम्हाला एखादी चांगली ऑफर मिळण्याचीही शक्यता आहे. परदेशात व्यवसाय वाढीसाठी प्रयत्न करत असाल तर त्यासाठी हा आठवडा शुभ आहे. व्यवसायातून आर्थिक फायदा झाल्यामुळे तुमच्या आर्थिक समस्या थोड्याफार प्रमाणात का होईना पण कमी होतील. व्यवसाय वाढविण्यासाठी तुम्ही नवीन योजना सुद्धा आखू शकाल. व्यवसाय आणि करिअरच्या संदर्भात छोटे मोठे प्रवास करावे लागतील. तुम्हाला उत्पन्नाच्या नवीन संधी सुद्धा मिळतील. प्रेम संबंधामध्ये अजिबात घाई गडबड करू नका. तुमचे वैवाहिक जीवन आनंदी असेल. या आठवड्यात आरोग्याच्या किरकोळ तक्रारी जाणवतील, परंतु वेळीच डॉक्टरांचा सल्ला घ्या. तूळ राशी. या आठवड्यात तूळ राशीने गुलाबी व जांभळ्या रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम सिद्धाय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. तूळ राशीच्या लोकांसाठी हा आठवडा संमिश्र स्वरूपाचा असणार आहे. या आठवड्यात व्यवसायामध्ये थोडीशी कमी प्रगती होईल. मोठे खर्च अचानक वाढल्यामुळे तुमचे बजेट बिघडण्याची सुद्धा शक्यता आहे. त्याचा परिणाम तुमच्या कौटुंबिक जीवनावरही दिसून येईल. कोणत्याही प्रकारचे नियम न मोडता आपले काम पूर्ण करण्याचा प्रयत्न करा. जवळचा फायदा पाहण्यापेक्षा दूरचे नुकसान होणार नाही याची काळजी घ्या. कोणताही निर्णय घेताना खूप काळजीपूर्वक घ्या. तुमच्या योजना कोणासमोरही उघड करू नका, नाहीतर तुमचे विरोधक त्यामध्ये अडथळे आणण्याचा प्रयत्न करतील. नोकरीच्या ठिकाणी कोणाशीही वादविवाद होणार नाही याची मात्र खबरदारी घ्या. जमीन किंवा मालमत्तेशी संबंधित वादामुळे तुम्ही थोडेसे काळजीत असाल. प्रेम प्रकरणाच्या बाबतीत तुम्हाला खूप विचारपूर्वक निर्णय घ्यावे लागतील. धार्मिक कार्यक्रमांमध्ये तुम्ही आनंदाने सहभागी व्हाल. तसेच आपल्या जोडीदारासोबत एखाद्या धार्मिक स्थळालाही भेट देण्याची शक्यता आहे. या आठवड्यात आरोग्य सामान्यच राहील. वाहन चालविताना मात्र तुम्हाला अतिशय काळजी घ्यावी लागेल.
वृश्चिक राशी. या आठवड्यात वृश्चिक राशीने लाल व जांभळ्या रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम क्षमाय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. वृश्चिक राशीच्या लोकांसाठी हा आठवडा फलदायी ठरणार आहे. या आठवड्यात तुम्हाला मित्रांचे आणि नातेवाईकांचे सहकार्य मिळेल. तुमची कामे वेळेवर पूर्ण होतील, त्यामुळे तुमच्यामध्ये एक सकारात्मक ऊर्जा आणि उत्साह दिसून येईल. प्रत्येक काम तुम्ही खूप उत्साहाने पूर्ण करण्याचा प्रयत्न कराल. करिअर आणि व्यवसायाच्या दृष्टिकोनातून हा आठवडा तुमच्यासाठी फलदायी ठरेल. नोकरदार लोकांना वरिष्ठांकडून एखादे काम अधिक चांगल्या पद्धतीने केल्यामुळे प्रशंसा आणि मानसन्मान सुद्धा मिळेल. व्यवसाय वाढविण्यासाठी जर काही योजना आखल्या असतील तर त्या अंमलात आणण्यासाठी काही हरकत नाही. दीर्घकाळासाठी केलेली गुंतवणूक फायदेशीर ठरेल. नोकरदार महिलांना त्यांच्या कामात अधिक यश आणि मानसन्मान मिळण्याचीही शक्यता दिसत आहे. तुम्ही एखाद्या धार्मिक कार्यक्रमांमध्ये सहभागी व्हाल. स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना एखादी चांगली बातमी मिळेल. नातेसंबंधाच्या दृष्टिकोनातून हा आठवडा अनुकूल असणार आहे. कुटुंबातील व्यक्तींचा पूर्णपणे पाठिंबा तुम्हाला मिळेल. तुमच्या जोडीदाराची साथ कायम तुम्हाला मिळेल. तसेच तुमचे वैवाहिक जीवनही आनंदी असेल. या आठवड्यात आरोग्याच्या किरकोळ तक्रारी जाणवतील, परंतु जास्त काळजी करण्याची गरज नाही. धनु राशी. या आठवड्यात धनु राशीने भगवा व जांभळ्या रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम पार्वते नमः या मंत्राचा जप नियमित करावा. धनु राशीच्या लोकांसाठी हा आठवडा शुभ फलदायी ठरेल. या आठवड्यात तुम्ही तुमची कामे उत्तम पद्धतीने पूर्ण करू शकाल, त्यामुळे तुम्ही समाधानी आणि आनंदी असाल. या आठवड्यात एक यशस्वी व्यक्ती म्हणून तुमची ओळख निर्माण होईल. नोकरीसाठी प्रयत्न करत असाल तर त्यामध्ये तुम्हाला यश मिळेल. करिअर आणि व्यवसायाच्या दृष्टिकोनातून हा आठवडा अनुकूल आहे. फक्त तुम्हाला तुमचा आळस आणि अहंकार बाजूला ठेवून काम करावे लागेल. विरोधकांपासून थोडेसे सावधच राहा, कारण ते तुमची प्रतिष्ठा खराब करण्याचा प्रयत्न करतील. करिअर आणि व्यवसायाच्या दृष्टिकोनातून तुम्हाला छोटे मोठे प्रवास करावे लागतील. प्रवासामध्ये नवीन संपर्क वाढतील, त्याचा तुम्हाला पुढे जाऊन नक्कीच फायदा होईल.
प्रेमसंबंधाच्या दृष्टिकोनातूनही हा आठवडा शुभ आहे. तुम्ही अविवाहित असाल तर तुमच्या लग्नाची चर्चा घरामध्ये सुरू होईल. आधीपासूनच असलेले प्रेमसंबंध घट्ट होण्याचीही शक्यता दिसत आहे. तुमचे वैवाहिक जीवन आनंददायी असेल. या आठवड्यामध्ये तुम्हाला आरोग्याची काळजी घ्यावी लागेल. सांधेदुखीचा आणि पाठदुखीचा त्रास होण्याचीही शक्यता दिसत आहे. मकर राशी. या आठवड्यात मकर राशीने राखाडी व लाल रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम चंडिकाय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. मकर राशीच्या लोकांसाठी हा आठवडा शुभ फलदायी ठरणारा आहे. नोकरदार लोकांना कामाच्या ठिकाणी त्यांच्या वरिष्ठांचे पूर्णपणे सहकार्य मिळेल. तुमच्या योजना यशस्वी होतील. तसेच तुमच्या कामाचे कौतुकही केले जाईल. तुम्हाला एखादे विशिष्ट पद किंवा अपेक्षित ठिकाणी बदली होण्याचीही शक्यता दिसत आहे. व्यवसाय वाढविण्यासाठी आखलेल्या योजना यशस्वी होतील. या आठवड्यामध्ये तुम्हाला अपेक्षित आर्थिक फायदा सुद्धा मिळेल. तुमच्या यशामुळे तुमचे धैर्य आणि उत्साह वाढेल. पूर्वी केलेल्या गुंतवणुकीतून तुम्हाला फायदा होईल. या आठवड्यात तुम्हाला तुमच्या नशिबाचीही चांगली साथ मिळेल. तसेच वडिलोपार्जित मालमत्तेच्या संबंधित ज्या काही चांगल्या गोष्टी असतील त्या सुद्धा घडायला काही हरकत नाही. जमीन आणि घर खरेदी करण्याचा विचार करत असाल तर या आठवड्यात तुमची इच्छा पूर्ण होईल. कोर्ट कचेरीच्या कामामध्ये अजिबात घाई गडबड करू नका. नातेसंबंधाच्या दृष्टिकोनातूनही हा आठवडा अनुकूल आहे. कुटुंबामध्ये आनंदाचे वातावरण राहील. प्रेमसंबंध अधिक घट्ट होतील. जोडीदाराला समजून घेण्याचा प्रयत्न करा. या आठवड्यात तुम्हाला अंगदुखीचा त्रास जाणवेल. कुंभ राशी. या आठवड्यात कुंभ राशीने चंदेरी व राखाडी रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम दांताय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. कुंभ राशीच्या लोकांसाठी हा आठवडा संमिश्र स्वरूपाचा असणार आहे. या आठवड्यात कोणताही मोठा निर्णय घेताना आपल्या हितचिंतकांचा सल्ला अवश्य घ्या. तुमच्या समोर अचानक आलेल्या एखाद्या अडचणीमुळे तुम्ही खूप चिंतेत राहाल. कोणत्याही नियमाचे उल्लंघन करू नका. तसेच वाहन चालविताना अतिशय काळजीपूर्वक चालवा, अन्यथा आर्थिक आणि शारीरिक त्रास होण्याचीही शक्यता दिसत आहे. नोकरदार लोकांनी कामाच्या ठिकाणी कोणत्याही प्रकारचा निष्काळजीपणा अजिबात करू नये. आपले काम इतरांवर सोपवू नका किंवा इतरांवर आंधळेपणाने विश्वास ठेवू नका. तुम्हाला कठोर मेहनत करूनच अपेक्षित यश प्राप्त करावे लागणार आहे. व्यवसायाशी संबंधित लोकांना अपेक्षेप्रमाणे नफा मिळेल, परंतु खर्चाचे प्रमाण जास्त असेल.
या आठवड्यात तुम्हाला तुमचे उत्पन्न आणि खर्च यांचा समतोल साधावा लागेल. नातेसंबंधाच्या दृष्टिकोनातून हा आठवडा तसा प्रतिकूलच असणार आहे. आपल्या वागण्यावर आणि बोलण्यावर नियंत्रण ठेवूनच तुम्हाला नातेसंबंध टिकवून ठेवावे लागतील. आर्थिक स्थिती थोडीशी कमकुवत झाल्यामुळे तुम्ही उदास असाल. कुटुंबातील वडीलधाऱ्या व्यक्तींच्या तब्येतीची तुम्हाला काळजी घ्यावी लागेल. प्रेमसंबंधात अजिबात काही गडबड करू नका. विनाकारण देखावा करू नका. जोडीदाराच्या भावना समजून घेण्याचा प्रयत्न करा. तुमचे वैवाहिक जीवन सर्वसाधारण असेल, ते आनंदी ठेवण्यासाठी तुम्हाला तुमच्या कामातून थोडासा वेळ तुमच्या जोडीदारासाठी काढावा लागेल. मीन राशी. या आठवड्यात मीन राशीने गुलाबी व चंदेरी रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम पद्माय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. मीन राशीच्या लोकांसाठी हा आठवडा थोडासा चढ उतारांचाच असणार आहे. हा आठवडा तुम्हाला कधी सुखाचा तर कधी दुःखाचा जाणार आहे. कामामध्ये जर सतत अडचणी जाणवत असतील तर हितचिंतकांचा सल्ला अवश्य घ्या, म्हणजे त्यावर तुम्हाला मार्ग काढता येईल. सकारात्मक विचार करा, म्हणजे तुमचे शरीर आणि मन दोन्हीही प्रसन्न राहील. हा आठवडा आरोग्याच्या दृष्टिकोनातून थोडासा प्रतिकूलच असेल. एखादा जुना आजार पुन्हा उद्भवण्याचीही शक्यता आहे. तसेच एखाद्या हंगामी आजारामुळे तुम्ही त्रस्त असाल. तुम्हाला या आठवड्यात तुमच्या आरोग्याची खूप काळजी घ्यावी लागणार आहे, त्यामुळे वेळीच डॉक्टरांचा सल्ला घ्या. या आठवड्यात तुमचे ध्येय पूर्ण करण्यासाठी तुम्हाला खूप मेहनत करावी लागेल. या आठवड्यात तुमच्या उत्पन्नापेक्षा तुमच्या खर्चाचे प्रमाण जास्त असणार आहे, त्यामुळे तुमचे बजेट बिघडण्याचीही शक्यता आहे. अपेक्षित यश मिळविण्यासाठी विद्यार्थ्यांनी आपला आळस बाजूला ठेवून खूप अभ्यास करावा, म्हणजे अपेक्षित यश नक्की मिळेल. नातेसंबंध टिकवून ठेवण्यासाठी कोणत्याही प्रकारचे वादविवाद होणार नाहीत याची काळजी घ्या. अशा नियमित साप्ताहिक, मासिक व वार्षिक राशी भविष्यासाठी याचबरोबर विविध प्रकारच्या वैदिक, ज्योतिषशास्त्रीय, वास्तुशास्त्रीय, अंकशास्त्रीय, सामुद्रिक, पौराणिक माहितीसाठी आमच्या Shree Datta FalJyotish या चॅनलला सबस्क्राईब करा. माहिती आवडल्यास लाईक करा. तसेच आमचे माहितीपूर्ण व्हिडिओ तुमचे मित्र, सहकारी व नातेवाईक यांना नक्की शेअर करा. श्री गुरुदेव दत्त.